मी धनश्री रेवडेकर, आपण पाहत आहात Sakshar India Live News. पाहुयात आताची एक महत्त्वाची बातमी.
जर या शहरांच्या गोष्टींकडे तुम्ही सगळे शहरामधले पत्रकार आहात, तुम्ही या शहरातल्या गोष्टींकडे जास्ती फोकस करा. सरकारचं लक्ष कसं जाईल या गोष्टींकडे याचं तुम्ही लक्ष, ह्याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे तुम्ही. बाकीच्या सगळ्या गोष्टी फार मामूली आणि इतर सगळ्या किरकोळ गोष्टी आहेत. जे काय राजकारण चाललं, तुला काय वाटतं, तुला काय वाटतं, तुला काय वाटतं. दुर्दैव आहे. मला असं वाटतं केंद्र सरकारने या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे, तातडीने लक्ष दिलं पाहिजे. ती रेल्वेमध्ये त्या प्लॅटफॉर्मवरती रोजची जर समजा तुम्ही गर्दी बघितली तर लोक आतमध्ये कसे शिरतात आणि कसे बाहेर येतात. रेल्वेने प्रवास मीही केलेला आहे. कॉलेजमध्ये असताना मी दोन वर्ष मी हार्बरने प्रवास करायचो, त्याच्यामुळे मला माहिती आहे रेल्वेचा प्रवास काय असतो आणि रेल्वे स्टेशनवरती गर्दी, त्यावेळेला गर्दी खूप कमी असायची तशी. पण ज्या प्रकारचे आपण रेल्वे प्लॅटफॉर्म्स बघतोय आता, तुम्ही संध्याकाळी तुम्ही Mumbai चा प्लॅटफॉर्म बघून बघून दाखवा, तुम्ही आज शिरून दाखवा मला त्या ट्रेनमध्ये. आणि त्याच्यानंतर ती सगळेजण जे प्रवास करत असतात त्यांच्या चेहऱ्यावरती एक स्मित हास्य असतं किंवा काही बाबा असे काही विलक्षण आहे ते सगळं.
तर का हा अपघात घडला मुंब्रा स्टेशन? बरेचदा प्रवासी तक्रार करतात, खूप एक डेंजर कर्व आहे तिथं, म्हणजे बरेचदा दोन गाड्या जेव्हा क्रॉस होतात आणि त्यामुळंच हा कर्व असल्यामुळं दोन जेव्हा लोकल क्रॉस
हा अपघात झाला, दोन गाड्या.
बरोबर.
करत होते ते घासले गेले, लटकतात दरवाजाला.
हे काय मी बरोबर बरोबर ना, हे काय नव्याने हा काऊन निर्माण नाही झालाय, हे माहिती आहे ना लोकांचं, कळलं का? रेल्वे मंत्री म्हणून काय करतात म्हणजे आता हे सगळं आनंद आहे त्याचा. रेल्वे मंत्र्यांनी राजीनामा द्यावा, राजीनामा कशाला द्यावा, जावं तिकडे बघावं काय चाललंय ते, सुधरवावं.
फेऱ्यांची संख्या वाढत नाही त्यातनं हे सगळं.
अहो तुम्ही एकदा रेल्वे Mumbai च्या रेल्वेमधून प्रवास करून बघावं, मग तुम्हाला कळेल मी काय म्हणतोय ते.
आता जो अपघात झाला
रेल्वे ऍडमिनिस्ट्रेशनचं म्हणणं याच्यावरती की आता क्लोज डोअर सिस्टीम आणणार आहे.
क्लोज डोअर सिस्टीम आणणार आहे.
याच्या आधी जशी एसी लोकलला होती, तुम्हाला ते फिजिबल वाटतंय का?
प्रश्न लो अहो कसे माणसं राहतील आतमध्ये, गुदमरून मरतील, किती गर्दी असेल कल्पना आहे का तुम्हाला?
आमचे पण बाहेरच लटकत होते.
म्हणजे त्याची एक जागा बाबा बाहेर पडण्यासाठी पाहिजे, एक जागा आत जाण्यासाठी पाहिजे, काही नाही. जिथनं बाहेर पडतायत तिथनंच आत जातायत. बरं ज्याला उतरायचंय तोच परत पुढच्या स्टेशनवर जातोय.
आता जो अपघात झाला त्यावेळेस तिथं सुविधा पण मदत कार्य पण लवकर पोहोचले नाही, ज्या बॉड्या होत्या.
अहो मागे पण नाही का तुम्हाला आठवत असेल, मी त्याच्यावरती आंदोलन झालं होतं, त्या ब्रिजमध्ये सगळे ब्रिज पडला होता आणि सगळं झालं होतं. असं सगळ्या ठिकाणी आहे. माणसाची किंमतच नाही हो आपल्याकडे देशात.
सकाळी घरी गेलं तर संध्याकाळी येईल का नाही माहित असतं.
ते ते याचं कारण माणसाची किंमत नाहीये. हीच गोष्ट गोष्ट जर समजा जगात कुठेही घडली असती ते ते कसे बघतात त्याच्या गोष्टींकडे? आपले हे सगळे जातात ना आता परदेशामध्ये जातात, सगळे जग बघून येतात, मग हे सगळे मंत्री संत्री जे जातात ते काय नक्की घेऊन येतात?
म्हणजे तिकडचे रेल्वे तुम्ही आणू नका, बाकी विचार तरी आणा, तोही नाही आहे. फ्रस्ट्रेटिंग आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.